पाऊस चालू चालूच आहे. अशी परिस्थिती पूर्ण इथे पुढे पडते.
शेंगा आहे बा हे झालेलं. कधी निघाल आता हे दिवसानं निघाल?
काही निघतच नाही, काही सोयाबीन निघतच नाही.
सोया मोठं झालं, पण पावसानं त्याचं पूर्ण
चालू चालू पावसामुळे.
सरत असल्यामुळे त्याची सगळी ग्रोथही थांबवलेली आहे आणि पाहिजे ते उत्पादन आता घटलेलं आहे, अर्ध्यापर्यंत येणार आहे. आणि आज सोयाबीनचे भाव मार्केटमध्ये 3,500 ते 4,000 आहे आणि हमीभाव आहे 5,324 रुपये यावर्षी जाहीर केलेले. सरकारनं सांगितलं होतं हमीभावाच्या 20% आणि GST आम्ही परतावा आम्ही तुम्हाला देणार, म्हणजे आम्ही आमच्या सोयाबीनला 6,000 रुपये भाव देणार, असे आमचे मोदी साहेब जे 56 इंचवाले आहे आणि नरेंद्र साहेबांना सांगितलं आणि देवेंद्र साहेबांना सांगितलं. आता ते याबाबत काहीच बोलत नाही. उद्या ते मुख्यमंत्री म्हणून यवतमाळला येणार आहे. वसंतराव नाईकांनी आत्महत्या करण्याची गोष्ट केली होती शेतकऱ्यासाठी आणि हे आत्महत्या करायला लावतं अशी अवस्था आहे. उद्या यवतमाळला येत आहे, नरेंद्रजीनं पहिला प्रचार इथूनच केला. आणि मग मला एक सांगा, आता तुम्ही हमीभावानं सोयाबीन खरेदी केंद्र कधी सुरू करणार आहे? 15 दिवसात आमची सोयाबीन निघन, मग तुम्ही जाहीर करणार का? सगळ्याचं सोयाबीन खरेदी करणार आहे का? आणि मागच्या वर्षी 20% खरेदी केलं होतं, यावर्षी किती टक्के करणार आहे? मग बाकीच्यांना ते सोयाबीन काय भावानं विकावं लागणार आहे? मग चढ उतार तरी निधी देणार आहे का? 6,000 रुपये देणार आहे का? आणि मग हे तुम्ही म्हणत होते मुख्यमंत्री महोदय का दुष्काळ पडल्यावर देऊ, हे दुष्काळाचेच चिन्ह आहे. म्हणजे आता शेतकरी पाय घासू घासू मरणार आहे आणि हे चित्र तुमच्या डोळ्यावर असताना तुम्ही कर्जमुक्तीचं आवाहन करत नाही, त्याच्याबद्दल बोलत नाही, त्याबद्दल आम्हाला उत्तर पाहिजे आहे. आणि हे झालं नाही तर हे सोयाबीन आम्ही कलेक्टर ऑफिसवर नेऊन टाकू.